नमस्कार, मी सृष्टी आणि Voice of srushtiमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासमोर एक सुंदर आणि महत्त्वाचा विषय सादर करणार आहे. तो विषय म्हणजे भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. आई म्हणाली, चल पूजेसाठी परसबागेतून फुलं आणूया. मला शाळेत जायची घाई होती. त्या घाईतच मी फुलं तोडायला लागले. तेवढ्यात आई म्हणाली, अगं सावकाश, झाडा झुडपांना जीव असतो तसं मनही असतं ग. आणि बर का, फुलं खुडून घेतानाही झाडांची वेलींची संमती घ्यावी अशी आपली वेद परंपरा आहे. आईचं सांगणं मला पटलं आणि आवडलंही. तोच सुंदर विचार मनात घोळवत मी शाळेत गेले. मराठीचा तास सुरू झाला. बाईंनी कविता शिकवायला सुरुवात केली. वस्तूंना जीव नसेलही कदाचित, पण जीव नसल्यासारखे वागवू नये त्यांना. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर त्या प्रचंड सुखावतात. वाह, आणखी एक जगणं सुंदर अर्थपूर्ण करणारा विचार मी ऐकत होते आणि एका वेगळ्याच भावविश्वात रमून गेले. मनात आलं, ही अवघी सृष्टी चराचरांनी भरली आहे. हे अवघं विश्व प्राणीमात्रांनी व्यापलंय. आपणही त्यातलेच एक घटक, पण प्रत्येकाशी आपलं नातं आहे. विश्वाच्या या अंगणात आपण सारेच सांगाती. जागतिक ख्यातीचा विचारवंत निसर्गकवी थोरो हे प्रत्यक्ष जगला. अहो तो चक्क काही वर्ष वॉल्डन तळ्याकाठी राहिला. जंगलातील झाडांशी, झुडपांशी, प्राण्यांशी, ते अगदी तलावातल्या माशांशीही त्याची चांगलीच गट्टी जमली. हे खरंखुरं उदाहरण आहे बरं का. माऊलींनी अवघ्या जीवमात्रातील हेच एकत्व, प्राणचेतना एक असल्याचं सत्य जाणून अवघ्या विश्वालाच घर मानलं. पण भवतालातील खलत्वही त्यांना जाण अपपरभाव म्हणजे हे माझं ते परक त्यांच्याही दृष्टीस पडलं. म्हणून तर परमेश्वराकडे पसायदान मागताना ते म्हणतात, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. पण हा एका ओवीचा अर्धाच चरण आहे. त्या आधीचं सांगणंही तितकंच महत्वाचं. किंबहुना ते जाणून घेतल्याशिवाय हा चरण जगताच येणार नाही. माऊली सांगतात, खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. म्हणजे दुष्टांच्या बुद्धीचा वाकडेपणा संपल्याशिवाय, त्यांना सत्कर्माची आवड वाटू लागल्याशिवाय सगळ्या प्राणीमात्रांचं एकमेकांविषयी जीवाभावाचं मित्रत्वाचं नातं कसं बरं जडू शकेल? जे जे भेटे भूत तया मानी जे भगवंत. आपल्या परंपरेची एवढी उदात्त शिकवण आपल्याला मिळूनही ते आपलं जगणं झालंय का हो? थोडं आजूबाजूला डोकावलं, वर्तमानपत्र वाचली, टीव्हीवरच्या बातम्या ऐकल्या, विविध वाहिन्यांवरील मालिकांची कथानकथनं पाहिली तर काय चित्र दिसतं आपल्याला. आहे हा सर्व जीवांमध्ये परस्पर प्रेमभाव?
अहो, मूकजीव तर सोडाच, पण माणसाला माणसाविषयी आज काय वाटतंय याचं गांभीर्याने चिंतन जरी करायला लागलो ना, तरी फार आश्वासक चित्र येत नाही नजरेसमोर. प्रत्यक्ष वास्तविक जगापेक्षा आभासी जगच खरं वाटत चाललंय. तेथील मैत्रजीवांचं तरी कसं होईल? म्हणूनच पुन्हा एकदा श्रेयस म्हणजेच आपल्या हिताच्या मूल्यांचा जाणीवपूर्वक विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. आणि आज आर्जवानं सांगावं लागतंय, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. जे मैत्र विवेकानंदांनी माझ्या बंधू भगिनींनो म्हणत अवघ्या विश्वाशी जोडलं, जे मैत्र बाबा आमटेंनी कुष्ठरोग्यांशी, प्रकाश व मंदा आमटेंनी आदिवासी बांधवांशी व वन्यजीवांशी, नेल्सन मंडेलांनी कृष्णवर्णीयांशी जोडलं. समाजकार्यातून हा अन्य जीवांसोबतचा स्नेहभाव जपणं खूप व्यापक झाले. मंडळी, आपण निदान वैयक्तिक पातळीवर सामान्य जीवन जगताना ज्या ज्या व्यक्तींशी आपण जोडलो गेलो आहोत, मग ते कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार, त्याही पलीकडे प्रत्येक व्यक्तीशी, प्रत्येक जीवाशी आपण अपार जिव्हाळ्याचं, आत्मीयतेचं नातं नक्कीच ठेवू शकतो ना. म्हणजे बघा, अगदी सहज एखाद्या मैत्रिणीविषयी आपल्या मनात स्पर्धेतून, तुलनेतून मत्सर, द्वेषभाव निर्माण होतो. मैत्रभाव निर्माण होण्यासाठी हा नकारात्मक भाव दूर सारायला हवा. आणि बरं का मंडळी, आपलं कुठलंही दैनंदिन काम दुसऱ्याला विचारात घेऊन करणं म्हणजे सत्कर्मच. सारे क्रांतिकारक, समाजसुधारक, संशोधक, महान कवी, लेखक, संत, महात्मे अशी सत्कर्माची आवड असणारेच होते. म्हणून तर त्यांचं नातं अवघ्या सृष्टीशी जोडलं गेलं. मला फक्त एवढंच सांगायचंय की हा केवळ विचारात घेण्याचा विषय नाही, तर प्रत्यक्ष जगण्याचा भाव आहे. आपल्या अंगणातलं छोटंसं झुडूप काय फक्त आपलंच असतं? ते या अवघ्या वसुंधरेचं असतं. मग आपणही फक्त आपलेच, आपल्या कुटुंबाचेच कसे बरं असू? याच भावनेने प्रत्येकाशी प्रेमाने वागूया. तोच खरा मानवता धर्म. धन्यवाद.